अजिंठा घाटात ब्रेक फेल झाल्याने आयशर ट्रक 200 फूट दरीत गेला. छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरील अजिंठा घाटात दोन ट्रकची अपघात झाल्याची घटना घडली असून अजिंठ्याकडून चना घेऊन जळगावकडे जाणाऱ्या आयशर ट्रकचे MA 28 BB 9799 अचानक ब्रेक फेल झाल्याने आयशरने अजिंठा घाटातील दर्गा वळणाजवळ ओव्हरटेक करून पुढे जाणाऱ्या मक्याच्या ट्रकला MH 20 DE 1952 ट्रकला लेफ्ट साईडने जोरदार धडक दिल्यानंतर थांबला नाही तर घाटातील वळणावरील कठडे तोडून आयशर सुमारे 200 फूट खोल दरीत गेला. या अपघातात सुदैवाने जीवितहानी झाली नसून आयशर चालक प्रतीक गुप्ता राहणार शिवना व खुपटा येथील व्यापारी सचिन गुप्ता हे किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींना अजिंठा येथील इलेक्शन मेकॅनिक शेख फहीम आदीसह ग्रामस्थांनी मोठ्या शर्तीने बाहेर काढून उपचारासाठी रुग्णालयात पाठवल्याची माहिती Tarun Maharashtra न्यूज प्रतिनिधी प्रवीण ढाकरे यांनी दिली आहे.
इतने नीचे से जाने के बाद कुछ भी नहीं हट रहा और नहीं नहीं, ज्यादा लगे। ये अजंटे गाड़ी है ये।
मोटरसायकलवर तरी जास्त मार लागतो.
अरे सीएनजी वर.
<laughs>